का सोडायला तयार आहेत. तुमच्या मागण्या पूर्ण झाल्यात का?
मागणी पूर्ण झालेली नाही, पण शासनाच्या मागणीस्तव शासनाला आम्ही कळविलेलं आहे, असं आपल्याला जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पत्र भेटलेलं आहे. त्यानंतर पुढील कारवाई आपण आज उपोषण तोडायला तयार आहे.
शासकीय लोक आलेले आहेत.
नागनाथ बोरगावकर यांनी जे कलेक्टर ऑफिससमोर उपोषण 19पासून सुरू केलं होतं, आज त्यांचं फलित हे शासन दरबारी कलेक्टर ऑफिसने शासनाला त्याची मागणी मान्य करायसाठी या ठिकाणावर पत्र पाठवलं आहे. त्यामुळं आज नागनाथ व आम्ही सर्व शेतकरी उपोषण सध्या तरी स्थगित करत आहोत. पण शासनाने या ठिकाणी आमचं शेतकऱ्याची जी मागणी आहे की बँकेनं सिबिल न पाहता पीक कर्ज द्यावं, ही आमची अपेक्षा आहे आणि ती शासन दरबारी लवकरात लवकर मंजूर करावी अशी या शासनाला आम्ही समजून सांगत आहे.
नागनाथ बोरगावकर, उमरेगव्हाण, तालुका जिल्हा धाराशिव येथे ह्यांनी ज्या नॅशनलाइज बँका असतील, इतर दुसऱ्या बँका असतील, की ती बँका शेतकऱ्यांना सिबिलमध्ये अडकावून ठेवून पीक कर्जापासून जे नाकारत आहेत, त्यासाठी त्यांनी धाराशिव तालुक्यात तहसीलदार आणि कलेक्टर ऑफिसच्या समोर एक चांगल्या प्रकारचं लक्षवेधी 3 दिवसाचं आमरण उपोषण करणं ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी आनंदाची बाब आहे. असे शेतकरी किंवा असे उपोषणकर्ते कमी सापडतील. 3 दिवस अन्न त्याग करणं ही सोपी गोष्ट नाही, परंतु या चळवळीला आता शासनाने तहसीलदारच्या त्या शासकीय कर्मचाऱ्यांनी कळवलं आहे की यांची जी मागणी आहे ते मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवली आहे. याच्यानंतर जर या मागणीचं पुढे काय नाही दखल झाली तर याच्यापेक्षा तीव्र मोठं उपोषण ते करणार आहेत. शासनाला उपोषण करते यांचे सहकारी म्हणून मी एवढी विनंती करतो की कृपया शेतकऱ्याला सिबिलच्या प्रक्रियेत न आडकाठी आणता आपण सुद्धा याच्यावर महाराष्ट्र असेल, आपला भारत देश हा कृषीप्रधान आहे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेही किचकट अटी न ठेवता खरं अतिशय छान अशी रास्त मागणी आहे. सर्व लोकप्रतिनिधींनी, सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांनी याच्यामध्ये तात्काळ लक्ष घालून आम्हा धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं न्याय आणि मदत करण्याची मागणी ही एकदम रास्त आहे आणि आता तात्पुरतं उपोषण स्थगित केलं आहे, मी एवढं सांगतो.